नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 22च्या माजी नगरसेविका श्रद्धाताई पाठक आहेत. ताई, तुमचं नवराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
जसं ताई, आपण पाहतोय की आत्ता 2 वर्ष पूर्ण होत आली आहे, अजूनपर्यंत पालिका निवडणुका लागलेल्या नाही आहे, प्रशासक राज आहे, आता विधानसभा निवडणुका पण जवळ आलेल्या आहेत आणि आता तुमच्या पदासमोर माजी जरी लागलं असलं तरी ग्राउंड लेवलवर अजूनही नागरिक तुमच्याकडे समस्या घेऊन येतात. मग त्या समस्यांशी तुम्ही डील कसं करता, काय अडथळे आत्ता येत आहेत?
खरं तर नागरिकांना बहुतांश माहीत नसतं की आता प्रशासन काम करत आहे. त्यांना नगरसेविकाच माहिती असते आणि त्याच्यामुळे रोज सकाळी जर पाहिलं तर एक 8 ते 10पर्यंतचा वेळ फक्त फोनमध्ये असतो की आज याचं गडर बुजलं, इथे पाणी नाही आलं, कचऱ्याची गाडी नाही आली, नळाची पाईपलाईन फुटली, कोणीतरी वारलं, त्याचं मग गंगाबाई घाटला हे करायचं आहे, असे विविध प्रश्न येत असतात.
बरोबर. बरोबर.
आता जेव्हा आपण नगरसेवक असतो तेव्हा एक अधिकार आपल्याजवळ असतो, पण जेव्हा आपण त्या पदावर नसतो तेव्हा मात्र काम करताना जे एका फोनवर काम होतं त्याला 2 फोन करावे लागतात.
बरोबर. म्हणजे कुठेतरी फरक जाणवतो, मोठा फरक जाणवतो.
हां, फरक जाणवतो तो, पण होतात कामं. आपण असं नाही म्हणू शकत की काम होत नाही. तुम्हाला तो रेटा लावून ते कामं नागरिकांचे करावेच लागतात.
कारण नागरिकांच्या मधातला दुवा म्हणजे एक नगरसेवक असतो, ते मंत्री, आमदार, खासदारांपर्यंत जाऊ शकत नाही. ते मग अशा आपल्या बाहेरच्या किंवा अडचणी म्हणा किंवा स्वतःचे प्रॉब्लेम्स म्हणा, ते सुद्धा तुमच्याकडे घेऊन येतात.
नगरसेवक ॲक्च्युली कसं त्यांच्या घरापासून जवळ असतं, ओळखीचे असतात, त्याच्यामुळे पहिली धाव त्यांची नगरसेवकांकडे असते. तर मग ते करतात फोन की आज असं झालं तसं झालं.
बरोबर, बरोबर.
आत्ताच मला एक पेटकरवार म्हणून फोन आला की त्यांचे काका वारले तर मॅडम आता कसं, तर मग त्यांना गाडी ठरवून देणे, गंगाबाई घाटवर फोन करणे, हे असं सगळं काम चालू असतं. म्हणजे म्हणजे निरंतर काम असतं. आपण असं म्हणू शकत नाही की माझी नगरसेविका झाली किंवा माझी नगरसेवक झाला म्हणून काम नाही आहे. तर काम जे आहे तेच आहे.
म्हणजे समाजकार्य एका प्रकारे चालू आहे.
फक्त एक जे असतं की हां, फाईल बनवतो आपण कामाच्या, तेवढाच एक आणि हाऊस तेवढंच एक बंद झालं आहे, बाकी जे कामं आहेत ते चालू आहेत.
चालू आहेत. आणि ताई, आत्ता तुम्ही जे नगरसेवक ज्यांना अडचणी येतात त्यांच्या समस्या तुम्ही सोडवता. जेव्हा आपल्याकडे पद असतं, जेव्हा तुम्ही नगरसेविका होता, एक निधी मिळायचा, एक फंड मिळायचा, आत्ता तो मिळत नाही, तरी तुम्ही अनेक योजना मला वाटतं तुम्ही राबवता. हे सगळं आता करत असताना निधी लागत असेल तर तो निधी कशा पद्धतीने आत्ता येतो?
ॲक्च्युली आमचा जो प्रभाग आहे 22, तो पूर्व आणि मध्य असा आहे. तरी पण इथे आम्हाला जे आमदार मिळालेले आहेत, प्रवीणजी दटके, विकासजी कुंभारे आणि आता जे माजी आमदार होते गिरीशजी व्यास आणि तिकडे पूर्वचे कृष्णाभाऊ खोपडे यांचा निधी असतो आणि ते सतत आम्हाला मदत करत असतात. जरी आपला निधी नसला तरी त्यांच्या माध्यमातून बरीच कामं प्रभागामध्ये झालेली आहे. म्हणजे त्यांनी नगरसेवकांना असं एकटं नाही पडू दिलं की आता फंड नाही तर तुम्ही तुमचं बघून घ्या.
कुठेतरी म्हणजे पक्षस्तरावर सुद्धा चांगली मदत होतीये.
हां, पक्षस्तरावर पण मदत होते. मुख्य म्हणजे जे आमदार आहेत त्यांनी बऱ्याच मोठ्या प्रमाणात मदत केली आहे, त्याच्यामुळे कामं थांबली नाही आहेत प्रभागाची, ती कंटिन्यूच सुरू आहेत.
ताई, सद्यस्थितीमध्ये तुमच्या प्रभागात प्रमुख समस्या कोणती आहे?
तशा तर प्रमुख समस्या तशा काहीच नाही. यामध्ये कचऱ्याच्या गाडीची समस्या होती, तर मग ते लगेच आम्ही कुठून तरी ते फोन करून वगैरे ते करून टाकतो. असं विशेष अशी समस्या काही नाही आहे. आता सध्या फक्त रस्त्याचं बांधकाम चालू असल्यामुळे थोडा ॲप्रोच नसल्यामुळे लोकांना त्रास होतो आहे, पण ती पण एक 15-20 दिवसात ती पण समस्या मोठ्या प्रमाणात सोडल्या जाईल.
थोडाफार त्रास होतो.
त्याच्यामुळे अशा विशेष खूप, जसं आधी आम्ही नगरसेविका झालो तेव्हा मंगळवारी, जुनी मंगळवारी हा जो भाग होता, पट्टा होता, तिथे पाण्याची खूप मोठी समस्या होती. मग तिथनं विहिरीवरनं पाईपलाईन टाकून देणे, मग नळाच्या OCWच्या पाईपलाईन टाकून देणे, हे मोठ्या प्रमाणात काम केलं. तीच एक मुख्य समस्या होती आमच्याकडे. आणि मग सिवर लाईनची समस्या होती, गडर चोकेशचे खूप होते, त्याच्यामुळे ते सगळं अलाईन करताना थोडा वेळ झाला, पण आता बऱ्यापैकी पुष्कळशा समस्या सोडल्या गेल्या आहेत असं म्हणायला काहीच हरकत नाही.
म्हणजे आता बऱ्यापैकी विकास जो आहे ताई, तुमच्या कार्यकाळामध्ये तुम्ही जे काही कामं केले त्यावर तुम्ही समाधानी आहात का?
विकास कामं पण झाली आहेत.
आणि असं कुठलं महत्त्वाचं काम आहे आपण म्हणतो की ते रिमार्केबल असतं, आपल्याला लक्षात की आपण हे केलं, असं कुठलं होतं?
कामाचं असं आहे की कामं समुद्राच्या लाटाप्रमाणे असतात. एक लाट आली की दुसरी लाट तयार असते, तसंच काम असतं.
बरोबर.
कामाच्या बाबतीत काही कामं राहून गेले आहेत, ते आता दुसऱ्यांदा जर झालो नगरसेवक तर नक्कीच करू, पण बऱ्यापैकी कामं केलेली आहेत. मुख्य म्हणजे विहिरीवरनं पाईपलाईन टाकून दिली. जसं समजून घ्या की आता हा महानगरपालिकेचा नळ नाही आला तर काही भागामध्ये खूप पाणी टंचाई व्हायची, तर अशा वेळेला आपण तिथनं बोरिंग तयार करून पाईपलाईन टाकून देणे किंवा विहिरीवरनं पाईपलाईन टाकून देणे, काही खराब झालेल्या विहिरी त्यांना परत पुनरुज्जीवन केलं, त्या परत व्यवस्थित केल्या, असे विविध कामं. मग गडरचे कामं, जे मोठे मोठे गडर होते इंग्रजांच्या काळापासूनचे, ते पूर्ण अलाईन केले. कारण ते गडर बसलं असतं, ते मोठं चेंबर बसलं असतं तर अख्खेच्या अख्खे एरियामधलं पूर्ण सिवर लाईन चोक झाली असती. तर असे बरेचसे कामं केलेले आहेत. मग गंगाबाई घाटचा विकास असेल, तिथे आपण काम केलं.
तिथे मोठ्या प्रमाणात विचार झाला.
अनेक अनेक रस्त्यांचे कामं असतील, अनेक योजना असतील. कोरोना काळामध्ये जेव्हा खरंच आपल्याकडे धान्य, मोदीजींनी ते धान्याचं ती हे केलेली होती रेशनच्या माध्यमातून, तेव्हा अनेक लोकांचे रेशन कार्ड आपण करून दिले.
त्यांची किट दिली.
त्याच्या व्यतिरिक्त आपण कोरोनामध्ये आणखीन जेवण वाटप आपण कंटिन्यू केलेलं आहे. नंतर असं झालं की आपण एक महिलांची किट पण बनवली होती, त्याच्यामध्ये सॅनिटरी नॅपकिन, 2 साबणं अंगाचे, आंघोळीचं, टिकलीचं पाकीट, सॅनिटायझर, मास्क अशी किट पण आपण महिलांना दिलेली आहे. त्याच्यामुळे कंटिन्यू काही ना काही काम, असं होत नाही की मी या कामावर समाधान आहे, असं वाटतं की आणखीन काम करायला पाहिजे, अशी एक उत्साह या सगळे काम करताना मिळत असतो.
करायला पाहिजे सतत.
आणि एक काम झालं की असं वाटतं की येस, हे काम आपण राहिलेलं आहे, आपण आता करूया, असं दुसरं काम आपण लगेच हातात घेत असतो.
ताई, जेव्हाही आता तुम्ही सतत ॲक्टिव्ह आहात, नागरिकांसाठीची तळमळ आहे तुमची ती दिसतीये, पण जेव्हा तुम्ही पहिली निवडणूक लढवली, म्हणजे आत्ता आपण पाहतो की महिला सगळ्या क्षेत्रामध्ये जे आहे कार्यरत आहेत, अग्रणी झाल्या आणि खास करून राजकारणात आणखी जास्त आपण बऱ्या प्रकारे महिला ज्या आहे आपण पाहतो, पण तुम्ही जी पहिली निवडणूक जेव्हा लढवली त्याचा उद्देश काय होता आणि काय अडथळे आले?
उद्देश म्हणजे मी आधीपासून काम करायची. मग विद्यार्थी परिषद, युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टी असा प्रवास राहिलेला आहे. त्याच्या आधी मी राष्ट्रसेविका समितीचं पण काम केलेलं आहे. त्याच्यामुळे हे काम करत असताना मी आधीच ठरवलं होतं की मला या क्षेत्रात काम करायचं आहे, मी या क्षेत्रात काम करील. पण जेव्हा पहिली निवडणूक लढवली तेव्हा मी या सगळ्या पुष्कळशा गोष्टींपासून अनभिज्ञ होती. जे आता लक्षात आलं की येस, हे असं असं होतं, इथे धोका होता, हे असं करायला पाहिजे होतं. पण मला नागरिकांनी आणि मुख्य म्हणजे पक्षश्रेष्ठी आपले जे आहेत माननीय नितीनजी आणि माननीय देवेंद्रजी यांनी भरघोस पाठिंबा दिला, भरघोस कार्यकर्ते दिले आणि मुख्य म्हणजे अगदी प्रभागाच्या पदाधिकाऱ्यापासून तर बूथ लेवलपर्यंतच्या कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी मेहनत घेतली. मी आज इथे तुम्हाला दिसते आहे ही फक्त आणि फक्त माझ्या प्रभागातल्या कार्यकर्त्यांमुळेच इथे तुम्हाला दिसते आहे.
चला, म्हणजे आता येणाऱ्या निवडणूक, आता पालिका निवडणुका तर कधी लागणार माहिती नाही, पण जेव्हा कधी येईल श्रद्धाताईंचा चेहरा आम्हाला पाहायला मिळेल हे नक्की.
बिलकुल असं वाटतंय मला मनातून. <laughs>
ताई, आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल?
प्रेक्षकांना हे सांगेल की आता अनेक योजना आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून राबवतो आहोत. तुमच्या आजूबाजूला जर कुठेही कॅम्प लागेल, मग आयुष्यमान भारत योजना असेल, कॅन्सरचा असेल, विविध योजनांचा असेल किंवा आपला टॅक्सचा असेल, पाणीवर टॅक्स वाचवण्याचा जे काही कॅम्प लागतील त्या कॅम्पमध्ये तुम्ही नक्की त्या कॅम्पचा पूर्णपणे फायदा घ्या. सध्या आमच्या कॅन्सरचे कॅम्प सुरू आहेत. मग तो तोंडाचा कॅन्सर असेल, गर्भाशयाचा असेल, स्तनाचा असेल, त्याची सगळी पूर्व तपासणी माननीय नितीनजींच्या माध्यमातून सुरू आहे. आपल्या प्रभागातसुद्धा, आपल्या भागातसुद्धा हा कॅम्प लागणार आहे, तर आपण जरूर या कॅम्पचा लाभ घ्या. दुसरं म्हणजे लोकं काहीही बोलू देत, पण लोकं काहीही बोलल्यानंतर आपल्याजवळ एक सत्सत विवेकबुद्धी असते. त्या सत्सत विवेकबुद्धीने आपण विचार करूया आणि आपण सगळीकडे सर्व समांतर असं काम करूया.
नक्कीच ताई, आणि हा थॉट मला सुद्धा खूप आवडलेला आहे. तुम्ही आज नवराष्ट्राशी संवाद साधला, चर्चा केली, तुमच्या प्रभागाबद्दल सांगितलं, तुमच्या प्रवासाबद्दल आमच्याशी जे आहे तुमच्या शेअर केलं आहे, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद ताई. इथे मला navabharatनी इथे आपण सगळ्यांनी मला बोलवलं त्याबद्दलसुद्धा मी आपली मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.
तर आज आपण श्रद्धाताईंशी जी आहे चर्चा केली, ताईंच्या प्रभागाबद्दल आपण जाणून घेतलं, कशा पद्धतीने त्यांच्या इथे काम सुरू आहे आणि काय काय योजना ज्या आहे येत आहेत ते आपण सांगितलं. ताईंचा प्रवास जो आहे आपण ऐकला, अनेक मुद्द्यांवर जो आहे ताईंनी प्रकाश टाकलेला आहे आणि खरंच ताईंचं खरंच कौतुक की पद नसलं तरी अजूनही नागरिकांसाठी जे आहे ते कार्यरत आहेत, ॲक्टिव्ह आहेत, तळमळ आहे, त्यांच्या एका फोन कॉलवर ते सगळे काम जे आहेत ते करत असतात. आणि ताई, याचसाठी तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि असेच अनेक तुमच्या समस्या घेऊन आपण भेटणार आहोत, अनेक मान्यवरांशी आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.